नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, यंदा ऑक्टोबर हिटचा तडाखा 2025मध्ये जाणवणार नाही. फक्त 29-30 या तारखांनाच फक्त 30 अंश सेल्सिअस तापमान आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये फक्त काही काही दिवस, 1-2 दिवस 29 ते 30 अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे आणि इतर तारखांमध्ये हे तापमान हे 27, 28 ते 29 अंश सेल्सिअसच्या आसपास राहणार आहे, जास्त राहणार नाही. आणि कारण की सध्या हा पाऊस एकदम खूप जास्त झालेला असल्यामुळे महाराष्ट्रात वातावरणात थंडीचे प्रमाण ऑक्टोबर महिन्यामध्येच लवकरच तयार होण्याची शक्यता आहे. थंडीचे प्रमाण हे ऑक्टोबरमध्ये 11 ऑक्टोबरपासून थंडीला सर्वसाधारण थंडीला सुरू होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्या आधी वातावरणातील टेम्परेचर हे 28 ते 29 अंश, काही जिल्ह्यामध्येच 30 अंश सेल्सिअस राहणार आहे. त्यामुळे ऑक्टोबर हिट चे प्रमाण खूप कमी जाणवणार आहे. कारण ऑक्टोबर हिट कमी जाणवण्याचे कारण शेतकरी मित्र, पाऊस हा 29 तारखेपासून जवळपास महाराष्ट्रात एकदम अल्पसा पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकदम कमी प्रमाणात पाऊस 29 तारखेपासून उघडण्यात जमा आहे. फक्त 29 आणि 30 तारखेला काही जिल्ह्यात पाऊस राहणार आहे, तो विदर्भ साईडला आहे काही. आणि वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि पाऊस हा 1, 2 ते 7 ऑक्टोबरपर्यंत सर्वसाधारण ते नॉर्मल स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यामुळे वातावरणात हे उष्णतेचे वातावरण राहणार नाही, टेम्परेचर राहणार नाही. त्यामुळे टेम्परेचर हे कायमचे कमीच राहणार आहे ऑक्टोबर महिन्यात देखील. जवळपास हे टेम्परेचर फक्त 28 ते 30 अंश राहणार आहे. आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये 1, 2 ते 7 ऑक्टोबरपर्यंत काही जिल्ह्यामध्ये परत पावसाचा अंदाज आहे. त्याच्या पहिला 1, 2 आणि 3 तारखेला विदर्भ साईडला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विदर्भ साईड तसेच सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये देखील नॉर्मल स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. परंतु पावसाचे प्रमाण हे अल्प राहणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. हा पाऊस 4 ऑक्टोबरला देखील जवळजवळ सर्व महाराष्ट्रात 1 ते 2 मिलीच्या आसपास पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस काही जास्त राहणार नाही, एकदम नॉर्मल पाऊस राहणार आहे. जवळपास हा पाऊस फक्त 4 आणि 5 तारखेला काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश ते जोरदार पावसाची शक्यता आहे 4 आणि 5 तारखेला. आणि इतर तारखांमध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप अल्प आहे. त्यामुळे शेतकरी मित्र, यंदा 2025मध्ये टेम्परेचर कमी राहणार आहे. आणि 4 आणि 5 तारखेला मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते ढगफुटी सदृश फक्त पाऊस राहणार आहे 4 आणि 5 तारखेला. इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. तसेच हा पाऊस परत 6 तारखेला देखील नॉर्मल स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, परंतु 6 तारखेला एकदम सर्वसाधारण पाऊस राहणार आहे, अति जोरदार पाऊस राहणार नाही. फक्त मध्य जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 7 तारखेपासून 7 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये, तसेच विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये. परंतु 8 तारखेपासून पावसाचे प्रमाण जरा खूप कमी होत आहे. ते 12 ऑक्टोबरपर्यंत पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. सध्या तरी 12 ऑक्टोबरपर्यंत पावसाचे प्रमाण खूप कमी दाखवत आहे. आणि 11 ऑक्टोबरपासून थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे आणि टेम्परेचर प्रमाण देखील खूप 27 ते 28 अंश सेल्सिअस राहणार आहे आणि थंडीमध्ये वाढ होणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.